Navi Mumbai मध्ये भाजप कार्यकर्त्यांची नाराजगी, कार्यकर्ते राजीनामे घेऊन Mumbai कडे रवाना. Mumbai च्या भाजप कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांचे ठिय्या आंदोलन करत ठाण्यात काय कमळचा जयघोष. शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांना ठाणे लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे Navi Mumbai पाठोपाठ मीरा भाईंदरमध्ये देखील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी दिसून आली. आज सकाळपासूनच क्रिस्टल हाऊस या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जमत आपल्या भाजप सदस्यपदाचा राजीनामा दिलाय आणि हे राजीनामे घेऊन थेट Mumbai ला रवाना झालेत. परंतु Mumbai ला भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट न झाल्यामुळे त्यांच्याशी फोनवरून संपर्क केला. त्यानंतर भाजपचे संजय उपाध्याय यांची भेट घेतली व रात्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. जर निर्णय आला नाही तर उद्या सकाळी आम्ही आमचा नवीन उमेदवार देऊ असे देखील भाजप कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतर भाजपच्या कार्यालयाबाहेर थेट ठिय्या आंदोलन करत ठाण्यात काय कमळचा जयघोष केला आहे. आम्हाला ठाणे लोकसभेचा उमेदवार हे संजीव नाईकच पाहिजेत तरच आम्ही महायुतीचे काम करू असे स्पष्ट केले. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात डमी उमेदवार आणि ठाणेमधून राजन विचारे यांच्या विरोधात नरेश म्हस्के सारखे डमी उमेदवार देऊन UddhavThackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप रवींद्र इथापे यांनी केला आहे.
ठाण्यात काय ठाण्यात का?
या ठिकाणी Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रातील भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, सगळे नगरसेवक आणि महत्त्वाचे घटक या ठिकाणी खास करून जी ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जो आमच्यावरती अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आणि त्याचा उद्रेक जो Navi Mumbai मध्ये झाला आहे आणि होणार आहे झाला आहे आणि होणार आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आदरणीय संजयजी उपाध्याय यांच्याकडे आम्ही पाचशे एकोणचाळीस लोकांचे जे राजीनामे आहेत ते सुपूर्द केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वचे सर्व नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी, त्याच्यामध्ये महामंत्री, उपाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, मंडल अध्यक्ष, सगळे सगळे युवा मोर्चाचे अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, महिला अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी, असे पाचशे एकोणचाळीस लोकांचे अर्ज राजीनाम्याचे अर्ज आम्ही त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. आणि त्यांना जी भूमिका त्या ठिकाणी आमच्यावरती जो अन्याय झाला आहे ते त्यांना समजून सांगितलं, त्यांनी सुद्धा ऍक्सेप्ट केला आहे, परंतु ते बोलतात की आमचे हात बांधले गेलेले आहेत. आज आम्ही पक्षाचे पदाधिकारी जरी असलो, महायुतीचे आम्ही कटबद्ध सैनिक आहोत, अशा पद्धतीने त्यांनी आदरणीय पी सतीश मी सतीश आणि आदरणीय संजय उपाध्याय साहेब यांनी या ठिकाणी भूमिका घेतली. आज आज पदाधिकाऱ्यांना त्यांनी स्पष्टपणे कोणताही शब्द दिलेला नाही, आज स्पष्टपणे शब्द देऊ शकत नाही. अशा पद्धतीची जरी पक्षाची जरी भूमिका असली तरी आम्हाला पक्षाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, पक्षाच्या चेहऱ्यामध्ये काय चाललेलं आहे आणि पक्षाच्या मनात आमची जी मनातली भूमिका आहे, आम्ही जरी विशद केलेली असली तरी आम्हाला काय त्यांनी करायचं आहे ते आम्हाला कळालेलं आहे. आज आमचे जे इच्छुक आणि भावी उमेदवार आहेत त्यांच्याशी आम्ही आज चर्चा करू. आदरणीय या ठिकाणी महाराष्ट्राचे नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब हे दौऱ्यामध्ये आहेत, तासा दोन तासामध्ये ते त्या ठिकाणी येणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांबरोबर आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी सुद्धा जरी सबुरीचा जरी सल्ला दिला असला तरी आम्ही नवी मुंबईकर किंवा मीरा भाईंदरकर या ठिकाणी आम्ही जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत सगळे एकगट्टे आहोत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितरित्या आज रात्री निर्णय घेऊन उद्याला आपल्याला जो काय असेल तो निर्णय कळेल.
आज आज वरिष्ठांशी काय बोलणं आहे? वरिष्ठांनी काय सांगितलं?
वरिष्ठांनी या ठिकाणी सांगितलं की बऱ्याचशा ठिकाणी भारतीय जनता पार्टीला महायुतीच्या संदर्भात तडजोडी कराव्या लागलेली आहे, काही ठिकाणी अन्याय करावे लागलेले आहेत, परंतु हे सगळं या महायुतीच्या गडबडीमध्ये करावं लागतं. तीन पक्ष आहेत या ठिकाणी, भारतीय जनता पार्टी आहे, शिंदे गट आहे, अजितदादा गट आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी तडजोडी झालेली आहेत आणि या तडजोडीमध्ये ठाणे मतदारसंघ आम्ही बऱ्याच वेळा मागितला, परंतु थोड्या अडचणी आम्हाला निर्माण झालेल्या ते समजून घ्या, परंतु आमचे पदाधिकारी काही समजून घेण्याच्या याच्यामध्ये नाही, मनस्थितीत नाही, कारण तो आमच्यावरती अन्यायच आहे. आमच्या आज महानगरपालिकेचे पासष्ट नगरसेवक, जी संबंध महानगरपालिका जी राज्यामध्ये सातत्यानं प्रथम क्रमांक घेते, देशामध्ये तीन नंबरचा क्रमांक घेते आणि महाराष्ट्राची जी देण आहे ती भारतीय जनता पार्टीला आम्ही दिलेली आहे. सगळे सगळे नगरसेवक, पासष्ट नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे जे पक्षामध्ये आलेले आहेत ते सगळ्यांवरती अन्याय होतोय अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचे चित्र निर्माण झाल्यावरती तसंच चित्र मीरा भाईंदरला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती झालेलं आहे. ज्यांचे चार विधानसभेचे मतदारसंघ आहेत, त्यांना तिकीट नाही आणि ज्यांचे दोन विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यांना तिकीट आहेत आणि ज्या दोन्ही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य भेटणार नाही हेही त्यांना माहिती असून सुद्धा उमेदवारी घेतलेली आहे. ही भावना आहे.
अखेर अखेरचं पाऊल काय असेल तुमचं?
अखेरचं पाऊल आम्ही आज रात्री आज चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे जे विचार घेतलेले आहेत, ऐकलेले आहेत, या ठिकाणी ठाण्याच्या बालहट्टामुळे आम्हाला नवी मुंबईकरांना ही वेळ आली एवढंच आम्ही म्हणू शकतो.
ही वेळ कोणामुळे आली?
चाहता हूँ कि Navi Mumbai म्युनिसिपल कॉर्पोरेशन के जो भारतीय जनता पार्टी के जो ऑफिस बियरर है, यहाँ पर जो महामंत्री है, उपाध्यक्ष है, कॉर्पोरेटर है, सभी सेल के अध्यक्ष है और कार्यकर्ता है, इन लोगों ने खास करके प्रांताध्यक्ष जो प्रेसिडेंट है उनको मिलने की कोशिश की, लेकिन वो दौरे पर है, लेकिन उनके बाद उनके साथ बात हुई, फोन के द्वारा बात हुई. यहाँ पर जो बैठे हैं संजय जी उपाध्याय है, उनके अलावा यहाँ पर सतीश जी बैठे हैं, उनके साथ हमने हमारी जो हमारे ऊपर जो अन्याय हुआ है, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के ऊपर जो अन्याय है और फ्यूचर में हमारे हमें कोई फ्यूचर जो लोटस है, हमारा कमल है, उनको दिखता नहीं, ये हमने कहने की कोशिश की. हमारे जो नेतृत्व है, गणेश जी नाइक है, संदीप जी नाइक है, संजीव जी नाइक है, ये तो मजबूत नेतृत्व है, लेकिन आज पार्टी के साथ जुड़े हुए, लेकिन कार्यकर्ता जो कार्यकर्ता कार्यकर्ताओं को जो फ्यूचर है वो फ्यूचर कार्यकर्ता का अंधकारमय हुआ है. और इस इससे Navi Mumbai म्युनिसिपल कॉर्पोरेशन ही नहीं, मेरा बंदा मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन में भी ऐसा ही अन्याय भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के ऊपर हुआ है. इसलिए दोनों कॉर्पोरेशन के कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टी के हैं उन्होंने डिसीजन लिया है, जहाँ की उधर भी भारतीय जनता पार्टी के गीता जी है, नरेंद्र मेहता है, यहाँ पर जी जैसे कि हमारे दो कॉन्स्टिट्यूंसी हमारी है, संजय केलकर जी है, निरंजन डावखरे जी है, इतने मजबूत होने के बाद भी हम लोग बिछड़े हैं. तो हम लोगों ने डिसीजन लिया है कि यहाँ पर अगर हमें लोटस के ऊपर हमको लड़ने को नहीं मिलता है तो हम लोग इंडिपेंडेंट मैत्रीपूर्ण लड़त फ्रेंडशिप यहाँ पर लड़ने की कोशिश करेंगे. हमारी सब रेडी है, संच रेडी है, टीम रेडी है और कल हम सुबह फाइनल करेंगे.
मतलब ये निर्णय आप लोगों का हो चुका है कि गणेश के खिलाफ लोग कंटिन्यू उतारेंगे.
बिल्कुल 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 सब सब.
सर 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 एक मराठी सांगा, जर उद्यापर्यंत जर कॅन्डिडेट बदललं नाही तर उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तर तुमची पण पुढची रणनीती तुम्ही उतरणार का?
साहेब, हे या ठिकाणी आलेले जे पदाधिकारी आहेत हे निष्णांत आहेत. आम्ही पाच पाच चार चार वेळा निवडून आलेले सगळे नगरसेवक आहेत. सगळ्यांना निवडणूक कशी लढवायची, कशा पद्धतीने लढवायची, फॉर्म कसे भरायचे, अपक्ष कसं भरवायचं आणि कोणता भाग करायचा हे सगळं माहिती आहे. त्याच्या पद्धतीने आमची ग्राउंड लेवलला सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि त्याला त्याचा निर्णय तुम्हाला उद्याला माहिती पडेल.
म्हणजे तुम्ही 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 बंडखोरी करता का सर?
किताब साहब, खाली एक ही सवाल, उम्मीदवार संजीव नाईक रहेंगे क्या कोई और?
सर तुम्ही उतरणार का?
संजीव नाईक आप
तुम्ही तुम्ही.
या ठिकाणी पक्षाचा उमेदवार त्या बाकीचा ज्या आमच्या समूहाचा उमेदवार आहे जो कोण असेल ते तुम्हाला सकाळी कळेल. त्या ठिकाणी आम्ही काही नाव घोषित करू शकत नाही, उद्याला सकाळी कळेल.
नंबर वन पे संजीव नाईक जी हैं.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियश बनचा रिपोर्ट, Navi Mumbai.